Live Marathi प्रस्तुत परंपरा कोल्हापूरच्या गणेश मंडळांची. विशेष सहकार्य शिवसेना नगरसेविका सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय महेश उत्तम उत्तुरे, kolhapur.
नवसाच्या 21 फुटी महागणपतीसाठी हे मंडळ प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर सामाजिक उपक्रमातही हे मंडळ अग्रेसर असतं. याबद्दल माहिती देत आहेत उत्सव कमिटी अध्यक्ष प्रसाद वळंजू.
नमस्कार, मी प्रसाद नंदकुमार वळंजू. शिवाजी चौक तरुण मंडळाचा महागणपती महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारतामध्ये आता प्रसिद्ध झालेला आहे. या महागणपतीच्या दर्शनासाठी परदेशातून सुद्धा लोक येत आहेत. शिवाजी चौक तरुण मंडळाचा हा महागणपती 1981 साली प्रथम स्थापना करण्यात आली. शिवाजी चौक तरुण मंडळाचे अध्यक्ष नंदकुमार वळंजू यांच्या माध्यमातून हा गणपती पहिल्यांदा बसवण्यात आला आणि आज तागायतपणे शिवाजी चौक तरुण मंडळाच्या माध्यमातून हा महागणपती अत्यंत जोरदार पद्धतीने व सामाजिक पद्धतीने शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातसुद्धा या महागणपतीचा उल्लेख बरेच ठिकाणी झालेला आहे. गणेशोत्सव काळामध्ये महाप्रसाद देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याचप्रमाणे अनाथ मुलांना कपडे वाटप व चैत्र पौर्णिमेनिमित्त भाविकांना 3 दिवस सलग पंचपक्वानाचा महाप्रसाद देखील या महागणपतीच्या माध्यमातून घातला जातो. असे अनेक उपक्रम या शिवाजी चौक तरुण मंडळाच्या माध्यमातून या महागणपतीच्या माध्यमातून केले जातात. कोल्हापुरातील एकमेव मंडळ असं असेल जे कुठल्याही प्रकारची वर्गणी न काढता वर्षभर असे उपक्रम अनेक उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने केले जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्लड कॅम्प म्हणजे रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतलं जातं. 555 बाटल्यांचं काम शिवाजी चौक तरुण मंडळाच्या माध्यमातून देखील झालेलं आहे. कोल्हापुरातील एकमेव मंडळ असे असेल ते 2040पर्यंत गणेश मूर्ती बुकिंग आहेत. मध्यंतरी काळामध्ये आम्ही बुकिंग देखील थांबवलं होतं. नवरात्रीच्या काळामध्ये कलाकारांना वाव देण्यासाठी 81 सालापासून गेले 38 वर्ष भजन स्पर्धेचं आयोजन देखील मंडळाच्या माध्यमातून केलं जातं. तसेच 15 ऑगस्ट निमित्त CPRमध्ये असून दे, पंचगंगा हॉस्पिटलमध्ये असून दे, 5 प्रकारची फळे वाटण्याचा कार्यक्रम देखील 38 वर्ष सातत्याने करत आहोत.
नमस्कार, मी गुरुदेव चंद्रकांत स्वामी. आज महागणपतीचा उल्लेख करायचा म्हटला तर जसा मुंबईचा लालबागचा राजा, पुण्याचा दगडूशेठ हलवाई, त्याच पद्धतीने त्यानंतर येणारा म्हणजे आपला हा शिवाजी चौक तरुण मंडळाचा कोल्हापूरचा 21 फुटी महागणपती. या महागणपतीच्या दर्शनाला कमीत कमी रोज 12 ते 13 हजार लोक या महागणपतीच्या चरणाचं दर्शन घेतात. अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येतात, अनेक प्रकारचे नवस करतात. अनेक लोकांचे हा महागणपती नवस पूर्ण करतो. त्या नवसापोटी लोक कोण पाळणा, कोण चांदीच्या वस्तू, अशा अनंत वस्तू या महागणपतीच्या चरणी वाहिल्या जातात. या महागणपतीला जर तुम्ही बघितलं तर महागणपतीच्या उजव्या हातामध्ये तर तुम्हाला अखंड सर्व वस्तू या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील हे एक नावाजलेलं किंवा गाजलेलं असं हे आपलं शिवाजी चौक तरुण मंडळ आहे.
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सरदार जाधव, लाईव्ह मराठी, kolhapur.
सर्व गणेश भक्तांना
उत्तुरे परिवार व शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.